हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. असावे. नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर सकाळचे नऊ नऊ जवळजवळ नऊ वाजले आहे. तर चला, रोज स्कूलमध्ये गेली आहे आणि किचन बघा तुम्ही, सर्व किचन क्लीन वगैरे करून झालं आहे. तर इथं मी बनवून ठेवले आहे उद्याच्या नाश्त्याची आताच तयारी करून ठेवली आहे. तर इथं बनवून ठेवले आहे मी तांदूळ आणि डाळ भिजत ठेवले आहे की बरेच दिवस झाले आपण उत्तप्पा बनवलं नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला ब्रेकफास्टमध्ये आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया उद्यासाठी. त्यामुळे ते मी भिजत ठेवले आहे. आणि प्लस बरेच दिवस झाले मी आरो क्लीन केलं, त्यामुळे चला आज आरोची क्लीन करा क्लीन करायला घेऊया. तसं मी एक दोन दिवसाआड असा आरो क्लीन करून घेते, पण कसं त्याला कवर लावले आतमध्ये वगैरे होत नाही डेली डेली ते करणं आणि इतका वेळही राहत नाही त्याच्यामुळे. तर चला म्हटलं का आरो क्लीन करायला घेते. तर चला मी स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे घरातलं काही ना काही क्लिनिंग करायचा सुरुवात करते. कसं क्लीन केल्याने घरी नीटनीटकं दिसते ना, आपल्याला थोडंसं बरं वाटते. तर इथं कवर काढून घेतली आणि कवर बघू शकता खूप सारी माती, कारण की तिथे एक मनी प्लॅनचं वर प्लॅन ठेवला आहे मी आणि त्याला नेहमी पाणी टाकते. तर पाणी एक्स्ट्रा जर त्याच्यामध्ये पडत असेल आणि माझं काही इतकं लक्ष गेलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला ते क्लीन करूया. आणि वरून क्लिनिंग होते, त्याच्यामुळे कवर असल्यामुळे आतमध्ये करणं शक्य होत नाही आणि डेली डेली होत नाही. कधी कसं एक्स्ट्राचे आणखीन कामं असतात ते करावं लागतं, त्याच्यामुळे तिथं लक्ष देणं होत नाही. तर चला म्हटलं हे करून घेऊया. तर मी कवर काढले आणि तेलाचे डाग म्हणून प्रचंड डाग होते, कारण की जस्ट आपल्या किचनच्या साईडलाच आरो इथं अटॅच केले, त्याच्यामुळे नाही का तेलाचे वगैरे डाग उडतात. त्यामुळे म्हटलं ते करायला घेतले मी नॉर्मली कपड्यांनी, पण त्याचं काही असर तिथं झाला नाही आहे. मग एक आयडिया केली आणि घेतला आहे आपला ब्रश, जो मी फॅन वगैरे हर एक कामामध्ये यूज करते, किचनमध्ये तर भरपूर येते आणि तो किचनला साईडलाच ठेवलेला असते. मग घेतलं आणि पूर्ण तो क्लीन केला, त्याने एकदम परफेक्ट असा निघाला आणि छान असा आपला आरो मी पूर्ण क्लीन करून घेतला आहे. टोटी वगैरे होती ते कवर राहत, त्याच्यामुळे ते पण होत नाही क्लीन करणं, पण सर्व काही क्लीन करून घेऊन झालं आहे. साईडला लागली होती कॅन्डल, कॅन्डल मी अशी ते पण खूप जास्त, कारण तिथं ओपन होती, दिसायला ही वाईट होती, त्याच्यामुळे तिथं खूपच वरच्या साईडनं खूपच खराब काढून काढून निघत नव्हती, त्याच्यामुळे मी ते राहू दिलं. त्याचं राहू देण्याचं कारण तसं होतं, म्हणजे काही ना काही जुगाड करून मी केलंच असतं, पण राहू द्यायचं कारण तर असंच आहे की कॅन्डल बरेच महिने झाले महिने झाले चेंज केले नाही, त्यामुळे फौजी आल्यानंतर ते पण चेंज करू, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे वरती वरतीच आपण पुसून घेऊया. तर ते आल्यानंतर चेक करू, कारण की ते पण चेंज करावं लागतं, तर खूप खराब होते, तर त्यांनी मी ते राहू दिली आहे. ते एक वा क्लीन केलं आहे, बरेच दिवसांमध्ये चालू होतं, आज करायचं उद्या करायचं, तर म्हटलं सकाळी सकाळीच हा मी क्लीन करायला घेतला आहे आणि तो झाला पण आहे आपला क्लीन. आणि जे साईडला लावलेली आहे ना कॅन्डल, ते मी व्यवस्थित क्लीन नाही केले आहे, कारण की त्याच्यात तेलाचे खूप जास्त डाग आहे, त्याला निघ ते निघतच नव्हते. आणि मेन म्हणजे त्याचं कारण आहे मी काढली का नाही, कारण की ते बरेच महिने झाले चेंजसुद्धा नाही केली आहे, त्याच्यामुळे म्हटलं ते कॅन्डलसुद्धा चेंज करायचे, त्याच्यामुळे मी थोडीफार ती क्लिनिंग केली, अशी टोटली क्लिनिंग नाही केली. आता फौजी आले की तेव्हा ते काम करणार आहे. आणि आरोचे कॅन्डल चेंज करायचे आहे. तर चला आता आरो झाला आहे, कपाट आवरायचं आहे, म्हणजे दोन दिवसातून चालू आहे कपाट, आज आवरायचं उद्या आवरायचं. तर चला म्हटले बेडरूममध्ये जाऊया सेकंडवाला, म्हणजे रूज आणि माझं जे कपाट आहे ना ते पूर्ण व्यस्त झालं, कारण की बरेच महिने झाले <clears throat> त्याचीसुद्धा क्लिनिंग झाली नाही. तर चला म्हटलं ते करून घेऊया आपण.
तुम्हाला एक वेळ दाखवून देते कपाटाचे हाल आणि पूर्ण कपाट आता खाली करते. आणि बरेच महिने झाले कारण की मी तुमच्याशी पूर्ण ब्लॉग शेअर केली आहे. तर बघू शकता कपड्याचे हाल असे झाले आहेत. आणि इकडचं बघू शकता पूर्ण कपडे असे झाले. तर चला म्हटलं हे व्यवस्थित आता मी लावून घेते. तर चला आता किचनमधलं सावरून नाही होत आपलं, तर आपण आलो आहे बेडरूममध्ये ते कपाट आवरण्यासाठी. तर चला सर्वात आधी मी कपाटामध्ये जितके कपडे आहेत ना ते काढून ठेवते आणि पूर्ण कपाट जे आहे ते क्लीन करायला घेते. म्हणजे कसं आपल्याला सोपं पडेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवल्या जातील. आणि सर्वात आधी मी स्टार्ट करत आहे रूचे कपडे. तिच्याकडे वरचा जो राहते ना त्याच्यामध्ये पूर्ण युनिफॉर्म वगैरे हेच राहते. पण चला म्हटलं एक वेळा क्लीन करून घेऊया. नेहमी नेहमी आपण कपडे काढत राहतो, त्यामुळे खालते वर वरचे खाली असे ते विस्कटतात, त्याच्यामुळे नाही का ते नेहमी नेहमी क्लीन करावं लागते. आणि असं कपाट असलं ना तर कुठली वस्तू कुठे आहे हे दिसत नाही, प्रश्न हा येतो. आणि मेन म्हणजे दुसऱ्यांनी कोणी बघितलं ना तर ते विचित्रच वाटते स्वतःलाच की घरीच असतो नंतर इतका वेळ करायचा का. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, स्वतःला मी बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते. इकडच्या तिकडच्या गोष्टी कमी केल्यापेक्षा घरामध्ये स्वतःला मग्न ठेवलं तर मला असं वाटतं ते जा जास्त सोयीस्कर असेल. त्याच्यामुळे मी काही ना काही कामं करत राहते. त्यामुळे फौजी पण नसतात, तिची पण स्कूल असते, रू पण स्कूलमध्ये असते. मग एकटीला खूप बोर होते, मग करायचं काय. त्याच्यामुळे मी असे कामं करते. मोबाईल बघून बघून किती बघायचा, त्याच्यामुळे काहीतरी मी ते कामं करत असते. तर चला ही अशी माझी लाईफ आहे, ते मी पूर्ण तुमच्यासमोर सांगत तुमच्यासमोर जशी ठेवले तशीच माझी लाईफ आहे, जे काही दाखवते ते. आणि अशाच प्रकारे माझं चालू आहे डेली रुटीन. तर चला मी तुम्हाला दाखवते सर्वात जे तिचे कपडे आहेत बाहेर वगैरे मार्केटमध्ये किंवा कुठं गेलो वगैरे जेव्हा ते लावते तर ते आहे. आणि माझ्या प्र माझ्याजवळ कुठल्याही प्रकारचे ऑर्गनायझर नाही आहे. तर मी सिम्पल कपाटामध्ये असे कपडे अरेंज करतो, जे आपल्याकडे कार्डबोर्डचे बॉक्स आपण कपडे वगैरे आणतो तर ते राहतात, त्याच्याचमध्ये मी ते अरेंज करून ठेवणार आहो. मी म्हटलं आता इथं पैसा इन्व्हेस्टमेंट करायला परवडत नाही, कारण की खूप सारे आधीच आहेत घेतलेले, ते पण ऑनलाईन घेतलेले आहेत. त्याच्यामुळे म्हटलं नको आता इथं घ्यायचे, तर ते मी अरेंज करून ठेवलं, तुम्हाला वर दिसत असेल. आणि साईडला तिचे जे पार्टीवेअर फ्रॉक आहेत किंवा जे खूप हेवी आहेत, खूप लाँग आहेत, ते ठेवायचं कुठं मोठा प्रश्न पडतो आणि तेवढं आपलं लाँग कपाट आहे नाही, त्याच्यामुळे म्हटलं ते पिशवीतच मला स्टोअर करून ठेवावं लागतात. आणि खूप मी ते दाबून दाबून त्याच्यामध्ये भरत आहे, कारण की ते येतच नव्हते आणि दुसरा पर्याय काहीच नव्हता. त्याच्यामुळे ते कसं बसं मी ठेवून दिलं आहे. तिचंच कपाट होत नाही तर इकडं माझं कपाट माझं कपाट बघून मला चक्कर यायला लागले, केलं तरी हे काय म्हणजे कुठली वस्तू कुठं आहे मला कळत नव्हतं. आणि जे टॉप मी कधीच बघितलं नाही, असं वाटतं टॉप माझ्याकडे होतं का नाही, मी कधी आजपर्यंत वेअरसुद्धा केलं नाही आहे, ते तुम्हाला नंतर मी सांगतेच. आणि म्हणजे नेहमी नेहमी एकच जीन्स लावायची, बाकीचे जीन्स इतके खाली पडलेत ना, माझं लक्षही नव्हतं. म्हणून म्हटलं हे कपडे माझेच आहेत ना, तर चला म्हटलं आता घेऊया क्लीन करायला. माझ्याकडे जीन्स तरी भरपूर असतील मला असं वाटते, पण बाकीचे कुर्ते वगैरे आहेत ना ते मोजकेच आहे आणि मला जितके लागतात मी तितकेच घेते, कारण की भरपूर काही लांब नाही आहे, आपण जाऊन घेऊ शकतो. त्याच्यामुळे माझं काम होत आहे तेवढ्यामध्ये तेवढ्यामध्ये मी समाधानी आहे, असं माझं आहे. पण जे गोष्ट मला लागते आवश्यक आहे त्याच्यामध्ये मी इन्व्हेस्टमेंट जास्त करते. पण आता इतक्यातमध्ये मी थोडंसं कपड्यामध्ये कमी केलं आहे, बाकीच्या गोष्टी जास्त लागतात त्यामुळे त्यामध्ये मी जास्त खर्च करत आहे. तर असो, तर इथं वर जितकेही असतील तर हे अँगर खूप लो क्वालिटीचे होते आणि ते मीच घेतले आहे, तर म्हणून काही फायदा नाही, तुम्ही मीच घेतले आहे. आणि जीन्स जरी आपण जोरात जर घेतला ना त्यांची एक तो पूर्ण लांब तो खाली म्हणजे वाकला जातो आणि मेन म्हणजे त्याची हुक नाही का तुटले आहेत. आणि ते मीच घेतलं आहे. आणि तर स्टील यांनी जे आणले ना फौजीने ते स्टीलवाले आणले आहेत आणि मी हे असे घेऊन आली लोकल, त्याच्यामुळे ते जास्त काळ काही टिकले नाही, असे तुटत राहिले. तर चला वर सर्व जीन्स लावले. जो हा ब्लॅक ड्रेस दिसत असेल तर हा फौजीने मला व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट केला आहे. म्हणजे हे पण बंदोबस्त असते तरी पण तो पार्सल त्याच्या आधी येऊन गेलो होतो, पण मी तो एक वेळासुद्धा वेअर केला नाही, तर कधीतरी करेल. आणि हा सुद्धा ऑफर चालू होती त्यामध्ये मी तो घेतला. वेस्टर्न वेअर म्हणजे दोन्ही वेस्टर्न वेअर ड्रेस आहेत आणि बरंच काही सामान घेतलं आहे, पण मी ते शेअर केलं नाही, ब्लॉगमध्ये कधीतरी दाखवेल. तर चला त्याच्यावर सुद्धा एखादा ब्लॉग घेऊन येईलच सामानावर. तर वर माझे जीन्स, जीन्सवरचे टॉप आणि वेस्टर्न वेअर हे मी वर अरेंज केले. तुम्हाला दिसत आहे माझ्याकडे पाच ना सहाच फक्त कुर्ते आहेत आणि ते पण मी सध्या घेतलेच नाही, त्याला पण बऱ्याच महिने झाल्यापासून मी शॉपिंगच केली नाही, सांगायचं झालं खरं तर. तर हे कपडे आहेत.
जे आपलं कपाट आहे ते पूर्ण अरेंज करून झालं आहे. तर एक वेळ दाखवते. तर वर जितके हे जीन्स आहेत, जीन्स वगैरे मी हे वर ठेवले आहेत. साईडला या साईडला तुम्हाला दिसतील जे काही माझ्याकडे वेस्टर्न वेअरचे ड्रेस आहेत ते, आणि हे जीन्सवरचे टॉप वगैरे ठेवले आहे. आणि तर तुम्हाला दिसत असेल हा कापड वगैरे आहे जो मी आतापर्यंत स्टिच करून ठेवला नाही आहे. त्याच्यामध्ये छोटे मोठे एक्स्ट्रा सामान आहे, म्हणजे सॉक्स जे छोटे मोठे आहेत ते मिळत नाही, ते याच्यामध्ये ठेवले आहेत. बाकी इथे माझ्याकडे चार पाचच कुर्त्या आहेत, मी अशा भरपूर साऱ्या कुर्त्या घेत नाही आहे आणि मला जेव्हा आवश्यक पडते मी तशाच कुर्त्या घेते. तर कुर्त्याच आणि इथे दोन तीन माझ्याकडे तीनच लागेच आहे. तर हे झालं आहे माझ्या खाली. आणि खालच्या साईडला तुम्हाला दिसत असेल डेली वेअरचे कपडे आहे, तिथं बेडशीटा वगैरे आणि थोडेसे दोन कुर्ते आहेत जे डेली वेअरसाठी मी यूज करते ते. तर ऑलमोस्ट माझ्याकडे इतकेच कपडे आहेत आणि मी फारसे कपडे घेत नाही आहे. तर चला हे माझं कपाट होतं ते मी ऑर्गनाईज केलं आणि विदाऊट ऑर्गनायझर होती. तर हे रुची होते ते इथं फक्त युनिफॉर्म वगैरे आणि जे तिचे स्कूलचा युनिफॉर्म वगैरे जो तो वॉश करायसाठी टाकला एक ते लावून गेली आहे. आणि हे थोडंसं शर्ट समरमध्ये जे यूज होतात बाहेर वगैरे जायसाठी त्यामुळे ते मी तिथे ठेवते. इथे मग ते स्कूलचंच पूर्ण राहते, सॉक्स, हँड ग्लोव्ज वगैरे जे काही नॅपकिन वगैरे स्कूलमध्ये लागते ते. तर इथे कुठे ते बाहेर यायसाठी जे कपडे वेअर करते ते आहेत. खाली जे नवीन कपडे आहेत जे त्यांनी आणखीन वेअरसुद्धा नाही केले, इथे सुद्धा तेच आहेत जे मार्केटमध्ये किंवा आपण बाहेर लावतो ते कपडे आहेत. खाली डेली डेली जे यूज करते ते कपडे आहेत आणि सर्वात खाली जे नाही का पार्टीवेअर किंवा हेवी जे फ्रॉक आहेत ना ते ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे सिम्पलचं मी कपाट आपलं ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. तर चला ते झालं आहे. मिरर बघू शकाल तुम्हाला पूर्ण, म्हणजे त्या दिवशी तिने सुरूनच पुसलं कारण की थोडी थोडी माझी मदत करते, तर पूर्ण हे व्यवस्थित तिच्या झालं नाही. तर चला म्हटलं तर मी दोन्ही मिरर क्लीन करायला घेते आणि क्लीन करून घेते.
तर कपाट अरेंज होऊन तर चालत नाही आहे. तर समोर हा मिरर दिला आहे जो काच आहे तो पण क्लीन करायचा आहे, कारण की रूचे हात वगैरे तिचेच का तर माझेसुद्धा लागतात. आपण घाईत राहतो त्यामुळे होते तसंच. तर त्यामुळे चला क्लीन करूया. जितका काही नाश्ता केला तो पूर्ण या मिररवर काढला, म्हणजे घासून घासून छानपैकी हा मिरर नाही का क्लीन केला. जो नाश्ता केला तो इथंच मी पचवला असं समजू शकाल तुम्ही. म्हणजे इतकं जोराने घासला ना तो एकदम तो क्लीन करून घेतला दोन्ही साईडचा. आणि कपाटावर थोडासा हात इकडनं तिकडनं फिरत असा मी क्लीन करून घेतला आहे. ऑलमोस्ट आपलं कपाट जवळपास क्लीन झालं आहे आणि मला असं वाटते तीन चार महिन्यानंतर होतेच जसंच्या तसं, आणि ते नेहमी नेहमी क्लीन करत राहावं कारण की दिसायला थोडंसं छान वाटते. तर चला अशा प्रकारे मी कपाट माझं आवरून घेतलं.
मिरर वगैरे जे आहे ते पूर्ण क्लीन झालं आहे. आणि मी थोडंसं मध्ये गॅप घेतला कपाट आवरता आवरता आणि इथं मी ते कस्टर्ड ॲपलचं जे आहे ना ते मिश्रण बनवून ठेवलं आहे. तर चला म्हटलं याला मी बीट करून घेते आईस्क्रीमसाठी, कारण की आपल्याकडे अमूलची क्रीम होती ती उरलेली होती. तर चला म्हटलं त्यांचा पण सुद्धा यूज करायचा होता, नाहीतर वेस्ट होईल. त्यामुळे म्हटलं चला वेस्ट जाण्यापेक्षा याला यूज करूया. तर चला मी पटकन याला मेल्ट करून घेते. मी सगळ्या गोष्टी आधीच करून ठेवल्या आहे आणि नंतर म्हटलं चला आता तुम्हाला ते दाखवतेच मी ब्लॉगमध्ये. तर जास्त काय नाही, तीन चार मिनटं मला फक्त बीट करायचे आहेत. तर चला मी पटकन ते बीट करून घेते आधी.
चला तर मी तर ते जे आपण अमूलची आईस्क्रीम होती मग ते वाचलेली होती, म्हटलं वेस्ट होण्यापेक्षा चला ठीक आहे त्याचीसुद्धा आईस्क्रीम करू. आणि रोज स्कूलमध्ये खूप जास्त हॅप्पी होईल, कारण की मुलांना तुम्हाला माहिती आहे अशा काही बनवलं तर खूप खुश होतात. तिला तर प्रचंड असं काही ना काही आवडते काहीतरी बनवलं म्हणजे. तर चला हे घर घर की कहाणी आहे. तर चला तर मी तर बीट घेत आहे आणि ते सर्व मी आधी चिल्ड वगैरे सर्व करून ठेवले. जे कपाट आवरलं बाकीचे जे इकडचे काम होतं मी पटपट ते आवरायला घेतले, कारण की माझं कसं आहे पटकन कामं म्हणजे कमी वेळामध्ये भरपूर कामं कशी कर कसे होतील तर मी त्याच्याकडे जास्त भर देते. जर मी चाय जर बनवली ना तर मी दुसरं काम हाताळते की पटकन झालं तर थोडंसं सोयीस्कर होईल. तर जे काही आपलं कस्टर्ड जे मिश्रण होतं ते पूर्ण चिल्ड झालं होतं, एक दीड एक दीड तासानंतर पूर्ण सेट झालं होतं. त्यामुळे चला त्यालासुद्धा बीट करून घ्या, छानपैकी बीट करून घेणार आहोत आणि दोन आणि एका डब्यामध्ये छानपैकी त्याला स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आणि पाच सहा तासानंतर आपण बघू आईस्क्रीम बनवून तयार होते की काय. तर मी असे सर्व सकाळी जे होते ना म्हणून एखाद्या वेळेस माझं कसं होते सकाळी पटकन स्वयंपाक केला तर बाकीचे मी घरामधले पूर्ण कामं आवरून घेते. तर अशा प्रकारे आज मी घरातले भरपूर कामं केले, त्यामुळे पूर्ण दिवस जो आहे ना माझा कामामध्येच गेला आज. तर चला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मी ब्लॉगचा शेवट इथेच करतो, भेटूया की.